नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. बांधकाम कामगार यांना एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांना भांडे वाटप ही योजना आणलेली होती. आता ती योजना काही दिवसापासूनही बंद करण्यात आली होती मित्रांनो. आता परत पुन्हा शासनाने एक नवीन जी आर काढून बांधकाम कामगारांना भांडी वाटप ही योजना परत सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भांडी वाटप योजना ही कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्यांचा अर्ज आपण कधी करायचा आणि आपण ठिकाण कसे निवडायचे, या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगारांसाठी एक नवीन योजना आणली आहे, ती म्हणजे भांडी वाटप योजना. मागे पण ही योजना चालू होती, पण काही दिवसापासून या योजनेमध्ये काही अडचणी आल्यामुळे ही योजना स्थगितही करण्यात आली होती. आता ती योजना का न परत गव्हर्नमेंटने चालू करण्याचा हा निर्णय केला आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये काही बदल करण्यात आले आहेत. आता जी परत जुने भांडी होती त्याच्यामध्ये आता नवीन भांडी अजून अपडेटही करण्यात आली आहे मित्रांनो. आज अजून काही नवीन गोष्टींचा समावेशसुद्धा या भांड्यांमध्ये करण्यात आला आहे मित्रांनो. तर ही भांडी वाटप योजना ही पंधरा तारखेपासून सुरू होणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला म्हणजे एक जुलै म्हणजे कालपासून ही अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. तर एक जुलैपासून तुम्ही भांडीसाठी अर्ज हा करायचा आहे मित्रांनो. आणि तर अर्ज केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा तसं अपॉइंटमेंटचा मेसेज येईल तुम्हाला. अपॉइंटमेंट आल्यानंतर तुम्ही अपॉइंटमेंट लेटर घ्यायचे आहे आणि तुमचा आधार आधार कार्ड घ्यायचं आहे आणि भांडी वाटप केंद्रावर तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा हा फोटो घेतला जाईल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला तुमचं डिक्लेरेशन त्या ठिकाणी ज्या द्यायचं आहे की तुम्ही पहिल्यांदा भांडी घेतायत किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणीच भांडी वाटप योजनेचा लाभ हा घेतलेला नाही, असं तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचे आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो घे काढला जाईल आणि तुमचं आधार कार्ड आणि तुम्ही अपॉइंटमेंट लेटर जे आहे त्या ठिकाणी स्कॅनिंग असतं, ते स्कॅन केलं जाईल आणि तुम्हाला अशा प्रकारे भांडा भांडी वाटप हे केलं जाईल मित्रांनो. तर दर दिवसाला अडीचशे लोकांना या योजनेचा लाभ भेटणार आहे, म्हणजे पर पर दिवसाला अडीचशे लोकांना भांडी वाटप ही केलं जाईल मित्रांनो. तर तसं तुम्ही अपॉइंटमेंट घेताना तुम्ही तुमचं जवळचं ठिकाण निवडू शकता, तुम्हाला कोणत्या ठिकाणी तुम्हाला तुमची भांडी पा पाहिजे किंवा तुम्हाला तुमची भांडी कुठं तुम्ही कुठून घेणार आहात ते तुम्ही तुमच्या प्रवासावर ते डिपेंड करणार आहे किंवा तुमच्या पसंतीवर ते डिपेंड करणार आहे की तुम्ही को कुठल्या ठिकाणी तुम्हाला भांडी पाहिजे किंवा कुठल्या ठिकाणी तुम्ही घेणार आहात. तर मित्रांनो, होईल तेवढे लवकर शक्य तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तर फॉर्म भरण्याची तारीख ही पंधरा तारखेपर्यंत आहे आणि पंधरा तारखेनंतर तुम्हाला भांडी वाटप ही सुरू होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून आणत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.